मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या DK teacher support या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक 10 जुलैला एक पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या प्रधानमंत्री पोषण शक्ती अभियान या योजनेअंतर्गतचं हे पत्र आहे आणि संचालकांमार्फत हे पत्र आपल्याला देण्यात आलेलं आहे. या पत्राची आशय असा आहे की MDM जे पोर्टल आहे, जे सरलमध्ये विकसित करण्यात आलेले MDM portal आहे, या MDM पोर्टलवर आपली 2024-25ची जी पट आहे, जो पट आहे शाळेचा एनरोलमेंट जी आहे ती अद्ययावत करणं आवश्यक आहे असं या पत्राद्वारे आपल्याला कळवण्यात आलेलं आहे. आणि आता ज्या ज्या शाळांमध्ये, मग ती खाजगी असू दे किंवा अनुदानित असू दे किंवा जिल्हा परिषद शाळा असू दे, ज्या शाळांमध्ये शालेय पोषण आहार योजना राबवली जाते त्या सर्व शाळांनी MDM पोर्टलला लॉग इन करून आपली जी पटसंख्या आहे ती पटसंख्या अद्ययावत करायची आहे किंवा त्या ठिकाणी भरायची आहे. आता हे काम कसं करायचं MDM पोर्टलला जाऊन ते आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. अतिशय सोपं काम आहे आणि याला वेळही कमी लागणार आहे. तुमच्या मोबाईलद्वारे हे काम तुम्ही कसं करणार आहात ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. बाजूला मी माझा मोबाईल तुम्हाला दाखवेन, त्यानुसार तुम्ही काम करायचं आहे. तर आता बघा, इथं मी MDM पोर्टलला लॉग इन केलेलं आहे. MDM पोर्टलला लॉग इन केल्यानंतर आता इथं तुम्ही बघू शकता, यामध्ये ह्या ज्या एवढ्या साईट्स तुम्हाला दिसत आहेत त्यापैकी MDM जी साईट आहे, MDM site, त्याच्यावरती आपल्याला जायचं आहे. बघा, इथं ही MDM site तुम्हाला दिसते, या MDM साईटवर आपल्याला क्लिक करायचं. इथं MDM वर क्लिक केल्यानंतर आता मगाशी जेवढ्या साईट दिसत होत्या किंवा तिथं लॅपटॉपवर सुद्धा ज्या तेवढ्या तुम्हाला साईट दिसतात त्या सगळ्या साईटचे पासवर्ड हे एकच आहेत, फक्त स्टुडंटचा वेगळा असतो. तर या सगळ्याचे पासवर्ड तुमच्याकडे असणार आहेत आणि युजर ID हा तुमचा काय असणार आहे, युडायस नंबर असणार आहे. तर इथं आता मी माझ्या शाळेचं लॉग इन करत आहे. इथं मी युजर ID म्हणून माझा युडायस नंबर टाकलेला आहे, माझा पासवर्ड टाकलेला आहे. आता हा कॅप्चा जो आहे खाली दिलेला अंक आणि अक्षराचा, तो मी थोडासा इथं एंटर करत आहे आणि एंटर झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, इथं मी कॅप्चा टाकलेला आहे, खाली लॉग इन बटन आहे, त्याच्यावरती मी क्लिक करतो. अशी ग्रीन पट्टी आली, लॉग इन सक्सेस की समजायचं आपलं लॉग इन झालेलं आहे. आता सुरुवातीला ही जी विंडो येते, I have read all the information, याच्या समोरील चौकोनात आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली सबमिट जे बटन आहे त्या सबमिटवर आपल्याला क्लिक करायचं आहे. कधीही तुम्ही जेव्हा MDM पोर्टलला लॉग इन होता तेव्हा हे तुम्हाला चालू असलेल्या महिन्याचं कॅलेंडरचं पेज दाखवलं जातं, जिथं तुम्ही किती दिवस आहार शिजवून दिलेले भरलेले आहेत हे सुद्धा दाखवलं जातं. आता 16 तारखेपर्यंत भरलेले दिसत आहेत, ब्ल्यू कलर दिसत आहे आणि 7 आणि 14चा कलर जो आहे तो ऑरेंज आहे, याचाच अर्थ त्या दिवशी भरलेले नाही कारण ते संडेचे दिवस आहेत. ठीक आहे, वरच्या बाजूला तुम्हाला आता इथं मेनू टॅब दिसत आहे. बघा, या मेनू टॅबवर आपल्याला जायचं आहे. मेनू टॅबवर गेल्यानंतर इथं जे मेनू उघडलेले आहेत यामध्ये तुम्हाला एनरोलमेंट नावाचा खालून दुसऱ्या नंबरचा टॅब तुम्हाला दिसेल. हा बघा, एनरोलमेंट नावाचा जो टॅब आहे त्या टॅबवर आपल्याला टॅप करायचा आहे. तर त्या टॅबवर मी क्लिक करतो. परत एनरोलमेंट खाली व्हाईट कलरमध्ये उघडलेलं आहे, त्या व्हाईट कलरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता इथं बघाल तर तुम्हाला एनरोलमेंटसाठी इथं विंडो ओपन झालेली आहे. आता इथं बघाल तर माझ्याकडे फक्त 4च इयत्ता आहेत, त्यामुळे 4 इयत्तांचेच जे कॉलम आहेत ते माझ्यासाठी ओपन आहेत. फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ. आता हे पाचवीचा माझ्याकडे ब्लॉक आहे, सहावी आणि टोटल सुद्धा ब्लॉक आहे. खाली सहावी सातवीचे सगळे माझ्याकडे ब्लॉक आहेत, कारण माझ्याकडे ते वर्ग नाही आहेत. तर आता मी या माझ्या 4 वर्गांचा पट फक्त मी इथं भरणार आहे. तर आता मी इथं पहिलीचा पट भरत आहे जो माझ्याकडे आहे तो, त्यानंतर दुसरीचा पट भरत आहे जो माझ्याकडे आहे तो, त्यानंतर सॉरी दुसरीचा पट चुकला माझा, दुसरीचा पट भरत आहे, त्यानंतर माझा इथं तिसरीचा पट मी भरत आहे आणि इथं मी आता चौथीचा सुद्धा पट भरत आहे. तर इथं आता तुम्ही बघाल माझी एकूण पटसंख्या पुढे दाखवलेली आहे. या पद्धतीने भरल्यानंतर आपल्याला इथं तुम्ही पाहाल तर इथं बघा, इथं वर्ष दाखवलेलं आहे 2024-25, आपल्याला 24-25च आवश्यक आहे आणि महिना जो चालू आहे तो दाखवलेला आहे. पुढील महिन्यात सुद्धा तुम्ही परत या ठिकाणी जाऊन इथं महिना बदललेला असेल आणि जर तुमचा पट बदलला असेल तर त्या महिन्याचा पट सुद्धा तुम्ही अद्ययावत करायचा आहे. ठीक आहे, एवढं काम झाल्यानंतर इथं आता तुम्हाला दोन बटन्स दिसत आहेत बघा, एक आहे अपडेट आणि दुसरा आहे फायनलाइज. आपला पट भरून झाल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला अपडेटवर क्लिक करायचं आहे. डाटा अपडेट झाल्यानंतर नंतर फायनलाइज बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, करून बघूया. मी पहिल्यांदा पट वगैरे सगळा व्यवस्थित भरलेला आहे. आता अपडेटवर क्लिक करतो. अपडेटवर क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर आलेला आहे डेटा सेव्ड सक्सेसफुली, त्याला क्लोज करायचं. क्लोज केल्यानंतर आता अपडेटवर सॉरी आता फायनलाइजवर क्लिक करायचं. एकदा फायनलाइज झालं की तुम्हाला हा डाटा बदलता येणार नाही. तर ठीक आहे, मी आता फायनलाइजवर क्लिक करतो. तुम्हाला परत एकदा विचारलं जाईल, do you really want to finalize. आपण याला ओके करणार आहोत आणि फायनलाइज सक्सेसफुली आलेला आहे. आता बघा माझा पट फायनलाइज झालेला आहे. या पद्धतीने आता हा पट टाकल्यानंतर सुद्धा आता हे कॉलम ब्लॉक झालेले आहेत बघाल तर तुम्ही, आता मला तिथं काही बदल करता येत नाही, म्हणजे माझा पट फायनलाइज झालेला आहे. तर अतिशय सोपी आणि सुटसुटीत माहिती होती, याच्यामध्ये काहीही अवघड नाही. तर या पद्धतीने काय करायचं, तुम्ही आपल्या शाळेची माहिती, पटाची माहिती भरायची आहे आणि ती सबमिट, अपडेट आणि फायनलाइज करायचं आहे. म्हणजे हे काम आपलं पूर्ण होईल, आपल्याला तशा सूचना सुद्धा मिळाल्या. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की खाली कमेंटमध्ये लिहून कळवा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर सुद्धा करा इतर व्हॉट्सअप ग्रुपवर आणि तुमच्या मित्रांबरोबर. आणि हा, तुमच्यापैकी अजून सबस्क्राईब कोणी केले असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and good bye.